लक्ष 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 लक्ष.
नमस्कार आपल्या सर्वांचं, मी कौशल वाखरकर आपल्या हक्काच्या आपुलकीच्या लक्ष न्यूजवर स्वागत करतो. आणि आज आपण आपल्या या लक्ष न्यूजच्या माध्यमातून प्रज्ञावंत, विचारवंत असे सर्व जे काही नाशिक शहरातले लोक आहेत, व्यक्तिमत्व आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करत असतो. असंच एक विचारवंत आपल्यासोबत आहेत श्रीधरजी, ॲडव्होकेट श्रीधरजी व्यवहारे. आणि सर, आपण नाशिकमध्ये आता इंटेलेक्च्युअल सेलचं काम करत आहात बीजेपीच्या माध्यमातून. कसं नेमकं त्याचं स्वरूप आहे, त्या माध्यमातून आपण आजपर्यंत किती लोकांपर्यंत जोडले आहात आणि डिजिटली आता आपण काय नवीन संकल्पना घेऊन आला आहात, काय सांगाल?
धन्यवाद. मी ॲडव्होकेट श्रीधर व्यवहारे, भारतीय जनता पार्टीतर्फे इंटेलेक्च्युअल सेल म्हणजे प्रज्ञावंत, बुद्धिवंत, विचारवंत यांना एकत्रितरित्या त्यांच्या ज्ञानाची भूक भागविण्यासाठी आणि शहर विकासासाठी आणि राष्ट्राच्या विकासासाठी काय करता येईल यासाठी आम्ही काम करतो. आणि याकरता आम्ही नाशिक महानगरपालिका हद्दीतील जेवढे सुशिक्षित आहेत, अनुभवी आहेत, इंटेलेक्च्युअल्स आहेत, अशा लोकांना एकत्ररित्या करून राष्ट्रविकासासाठी जेवढं काही करता येईल त्यासाठी आम्ही विविध प्रोजेक्ट आम्ही राबवितो. आणि बुद्धिजीवी लोकांना जे बेसिकली आवश्यकता असते ती असते ज्ञानाची भूक. ती ज्ञानाची भूक भागविण्यासाठी आम्ही सगळे विचारवंतांना, बुद्धिवंतांना आम्ही एकत्र आणले. आज जवळजवळ चारशे ते पाचशे लोक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये डॉक्टर्स आहेत, वकील आहेत, चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत, त्याच्यानंतर एज्युकेशन फील्डमधले एक्सपर्ट्स आहेत, पीएच डी होल्डर्स आहेत, संशोधक आहेत, तसेच औद्योगिक क्षेत्रातील मोठाले व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत, म्हणजे उद्योजक आहेत, प्रोफेशनल्स आहेत, डिफेन्स संरक्षण खात्यातील रिटायर्ड झालेले मंडळी आहेत, I T सेक्टरमधले एक्सपर्ट्स आहेत. असे विविध क्षेत्रातील अत्यंत उच्च पदावरती की ज्यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लेवलला काम केलेले आहे असे लोक सगळे आम्ही जोडलेले आहेत आणि अजूनही आम्ही जोडण्याच्यासाठी प्रयत्नशील आहोत. आणि नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीत साधारणतः वीस लाखाची लोकसंख्या आहे. या वीस लाखाच्या लोकसंख्येमध्ये तीस ते चाळीस टक्के लोक हे साधारणतः चाळीसी क्रॉस झालेले आहेत, म्हणजे चाळीसी, पन्नासी, साठ, की ज्यांच्याजवळ शिक्षण तर आहेच, पण शिक्षणाव्यतिरिक्त त्यांच्याकडे खूप चांगला दांडगा अनुभव आहे, त्यांच्याकडे खूप नॉलेज आहे, ते एक्सपर्ट्स आहेत. फक्त त्यांना कोणता प्लॅटफॉर्म मिळत नाही की आपण आपल्या नॉलेजचा वापर कुठे करावा, तर तो तो प्लॅटफॉर्म आपण त्यांच्यासाठी आपण उपलब्ध करून देणार आहोत, की जेणेकरून विविध सेक्टरमध्ये चर्चा केल्या जातील, डिबेट्स केल्या जातील, संमेलनं होतील, वर्कशॉप्स होतील, कॉन्फरन्सेस होतील आणि त्या माध्यमातून आपण या विचारवंत प्रज्ञावंतांची भूक आपण भागविणार आहोत. एवढंच नव्हे, जे लोक रिटायर झालेत की ज्यांच्याकडे तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षाचा अनुभव आहे, पण रिटायर झाल्यानंतर आता आम्ही काय करायचं, म्हणजे थोडक्यात ज्येष्ठ नागरिक, त्यांच्या डोळ्यासमोर नेहमी प्रश्न असतो की आता रिटायर झाल्यावर आम्ही काय करायचं, आमच्याकडे एवढं मोठं नॉलेज आहे. तर ह्या सगळ्यांची आपण एक नॉलेज बँक आपण तयार करतो आहोत, टॅलेंट बँक आपण तयार करतो आहोत. या टॅलेंट बँकमध्ये आपण महा नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आपण त्यांना सगळ्यांना एक गुगल फॉर्म आपण पाठविणार आहोत. त्या गुगल फॉर्मच्या माध्यमातून त्यांची सगळी माहिती गोळा करून ते कोणत्या सेक्टरमध्ये एक्सपर्ट्स आहेत, ते काय करू शकतात, ते आपल्या देशासाठी काय करू शकतात, आपल्या राज्यासाठी काय करू शकतात, आपल्या शहरासाठी, नाशिक शहरासाठी काय करू शकतात, तर त्यानुसार विविध प्रोजेक्ट म्हणजे म्हणजे कदाचित ते सरकारी प्रोजेक्ट असतील, निम सरकारी असतील किंवा एनजीओच्या माध्यमातून राबविणारे विविध उपक्रम असतील, तर त्या ठिकाणी या तज्ज्ञांची खूप मोठ्या प्रमाणात गरज असते, पण त्यांच्यापर्यंत हे लोक पोहोचत नाहीत. मग अशा वेळी या तज्ज्ञांना आम्ही प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देऊन या असे विविध उपक्रम जे आहेत सरकारी, आता आपल्याकडे सिंहस्थ होणार आहे, तर सिंहस्थासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मॅनपॉवर म्हणजे थोडक्यामध्ये एक्सपर्टची गरज शासनाला लागणार आहे. तर त्यावेळी शासनाला पण अशा लोकांची गरज असतेच की, फक्त त्यांना कसा पोहोचायचं माहिती नसतं. तर तो प्लॅटफॉर्म आपण त्यांना उपलब्ध करून देणार की विविध उपक्रम राबविताना शासनाला, निम निमसरकारी किंवा एनजीओंना अशा वेळेस अशा तज्ज्ञांची खूप मोठ्या प्रमाणात जी गरज असते ती ह्या ग ह्या डाटा बँकच्या माध्यमातून, टॅलेंट बँकच्या माध्यमातून आपण त्यांना उपलब्ध करून देणार आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी, यानुसार ही सगळी टॅलेंट बँक, हे नॉलेज बँक लोकांमध्ये आहे, या लोकांना आपण एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देऊन त्यांच्या ज्ञानाचा आपल्या राष्ट्रविकासासाठी आपण त्यांचा उपयोग करून घेणार आहोत. याच्या मागची संकल्पना ही आहे.
निश्चितच सर, डिजिटल माध्यमातून आता आपण काही लिंकच्या माध्यमातून, एक सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आपले काय प्रश्न उत्तर आहेत ते जाणून घेण्याचा आपण शालेय म्हणजे महाविद्यालयीन विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, उद्योजक किंवा मध्यम वयाचे असतील यांच्यापर्यंत आपण त्या माध्यमातून काय पोहोचवायचं आणि कधी ते येणार आहे सेवेत?
हे बघा, बुद्धिजीवी म्हटल्यानंतर फक्त एजेड वयस्करच लोक असतात असे नव्हे. आजच्या युगामध्ये युथ, यंग जी मुले आहेत की ज्यांच्याकडे त्यांचं वय कमी आहे पण त्यांच्याकडे अनुभव खूप जबरदस्त आहे, की त्यांचं आय टीचं नॉलेज खूप चांगलं असतं, तर त्या नॉलेजला त्यांना सुद्धा हा प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध करून देणार आहोत. आणि ह्या युवकांना या प्रोसेसमध्ये जर आपण इन्व्हॉल्व्ह केलं तर राष्ट्रविकास डेफिनेटली आपण करू शकतो याची मला खात्री आहे. याकरता मी युवकांना पण आवाहन करेल की आपण सुद्धा जर असे काही आपल्याकडे काही भन्नाट आयडिया असतील, नवीन कल्पना असतील, तर त्या कल्पनांना आपण एक प्लॅटफॉर्म आपण करून देणार आहोत की जेणेकरून त्यांच्या नॉलेजचा उपयोग शासन दरबारी, राष्ट्र दरबारी किंवा विविध उपक्रमाद्वारे कसे करता येईल याच्यावर आपण काम करणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक गुगल फॉर्म डेव्हलप करतो आहे, तो लवकरच आपण नाशिक महानगरपालिका हद्दीमध्ये आपण पाठविणार आहोत. तो सगळ्यांनी भरावा असं मी विनंती करेल आणि या उपक्रमामध्ये आपण सुद्धा जॉईन व्हावे अशी मी सर्वांना विनंती करेल.
तर जाता आता काय संदेश द्याल नाशिककरांना या संदर्भात की बुद्धिजीवी मध्ये कसं जुळावं, जर जुळायचं असेल तर काय नेमकं त्याला प्रक्रिया आहे?
हे बघा, आता सध्या आम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुप आम्ही तयार केलेला आहे बुद्धिजीवींचा. साधारणतः चार एकशे लोक जॉईन झालेले आहेत आणि अनेक जण त्यासोबत जॉईन करतायत. सगळे उच्च पदस्थ आहेत, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये त्यांनी अत्यंत मोठ्या प्रमाणात काम केलेलं असे शास्त्रज्ञ आहेत, पीएचडी होल्डर्स आहेत, एज्युकेशन सेक्टरमधले एक्सपर्ट्स आहेत, औद्योगिक क्षेत्रातील एक्सपर्ट्स आहेत, फायनान्स सेक्टरमधले आहेत, बँकिंगमधले आहेत, चार्टर्ड अकाउंट. तर या सगळे जे नॉलेजचे लोक आहेत यांच्यापर्यंत युवकांना पोहोचता येत नाही. तर याकरता युवक आणि अनुभवी बुद्धिजीवी यांना आपण एकत्र आणू. याच्यामध्ये साहित्य क्षेत्रातली पण लोक आहेत, काही चित्रपट क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी आहेत किंवा नाट्य क्षेत्रामध्ये आहेत, असे अनेक जण आहेत की जे सर्व क्षेत्रीय हा ओपन आहे.
सर्व क्षेत्रीय.
आणि आमच्या दृष्टिकोनातून एक आहे की नाशिक मधल्या टॅलेंटला जास्तीत जास्त वाव निर्माण करून देणे, त्यांना जास्तीत जास्त सुसंधी निर्माण करून देणे की जेणेकरून नाशिक मधली टॅलेंट बँक ही स्ट्रॉंग बँक राष्ट्रविकासामध्ये आणायचे असा आमचा प्लॅन आहे की राष्ट्रामध्ये या टॅलेंटचा वापर झालाच पाहिजे. आणि त्यातल्या त्यात येणारं जे सिंहस्थ जे आहे त्या सिंहस्थच्या वेळेस अनेक प्रोजेक्ट्स घेतले जातील, तर त्यावेळेस या टॅलेंटचा आपण डेफिनेटली उपयोग करू शकतो असं मला खात्रीने वाटतंय.
निश्चितच सर, धन्यवाद. आपण खूप चांगली या ठिकाणी माहिती दिली. बुद्धिजीवी जो आपला सेल आहे या माध्यमातून आपण तमाम लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहात आणि तमाम लोक जोडले पण गेले आहेत. आणि या माध्यमातून आपण जे काही मार्गदर्शन केलं त्याबद्दल देखील धन्यवाद आणि माहिती पोहोचवल्याबद्दल देखील आपले आभार.
धन्यवाद. Thank you.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच भेट द्या लक्ष न्यूज या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला.